कोल्हापुरात मसाज सेंटरच्या नावाखाली चालणाऱ्या वेश्या अड्ड्यावर पोलिसांचा छापा. दोन महिलेसह पाच जणांना अटक, दोन लाखांचा मुद्देमाल जप्त. कोल्हापुरातील राजारामपुरी परिसरात असणाऱ्या एका बिल्डिंगमध्ये मसाज सेंटरच्या नावाखाली हाय प्रोफाईल वेश्या व्यवसाय चालतो अशी माहिती पोलिसांना समजल्यानंतर शुक्रवारी रात्री पथकाने छापा टाकला. या ठिकाणाहून दोन महिलांसह पाच जणांना अटक केली. त्यांच्याकडून रोख रक्कम, पाच मोबाईल व इतर साहित्य असा दोन लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. चार पीडित महिलांची सुटका करण्यात आली. अटक केलेल्यांमध्ये स्नेहा विजय माळी वयवर्ष वीस, राहणार लाईन बाजार, कसबा बावडा, मूळ रत्नागिरी. उमेश बाळू शिंदे वयवर्ष एकतीस, राहणार पाचगाव. गणेश फुलचंद सोनवणे राहणार कळंबा. वैभव बजरंग हवलदार वयवर्ष तेवीस, राहणार पाचगाव या पाच जणांना अटक केली. याबाबत राजारामपुरी पोलीस ठाण्यात रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला. राजारामपुरी परिसरातील एका इमारतीमध्ये मसाज सेंटरच्या नावाखाली हाय प्रोफाईल वेश्या व्यवसाय चालवला जातो अशी माहिती पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांना समजली होती. त्यामुळे त्यांनी अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध पथकाला या ठिकाणी छापा टाकण्याचे आदेश दिले होते. पोलिसांनी बनावट ग्राहक पाठवून खात्री केली. त्यानुसार छापा टाकून पाच मोबाईल, नोंदवही, दुचाकी, निरोधाची पाकिटे असा दोन लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. सहाय्यक पोलीस निरीक्षक सायली कुलकर्णी यांच्या पथकाने ही कारवाई केली. या ठिकाणाहून तीन पीडित महिलांची सुटका करण्यात आली आहे. गरीब महिलांना आर्थिक आमिष दाखवून या ठिकाणी वेश्या व्यवसाय करण्यासाठी बोलवलं जात होतं अशी माहिती तपासात पुढे आली आहे.